उभी आहे.
गवळण मग?
अरे गवळण किती सुंदर आहे. अरे पडदा माई आर पार देख तरी तिला चेहरा क्लिअर दिख राहिला.
हा. मग?
अरे तिला दे किसान मला एक कविता आठवणी.
हा. बापरे कविता कशी?
कविता कशी? मित्रा अरे पडत होता पाऊस आणि भिजत होती ती.
हा वा हा.
पडत होता पाऊस अरे भिजत होती ती.
भोकात गेला पाऊस ना भोकात गेली ती
चला अशी कोणती कविता आहे?
बेंडकाची कविता आहे हो.
कशी रे?
पाऊस पडत होता बेंडूक भिजत होत पाऊस पडता पडता अचानक बंद झाला मग पाऊस कुठे जातो
पडत होता भिजत होता. बंद झाला. बो- अ? चला बरोबर आहे. मराठवाडा सांगली सातारा कोल्हापूर या साईडले शुद्ध मराठीमध्ये भोकच म्हणतस पण आपला भाग मग काय म्हणतस?
हा. मग? बोसका
बोसक अरे बोसकी ना तर जाय ते म्हणा मालक गेलेत.
हा. हा. मालक हा बापरे देवा आहो तोंड कुकडे तोंड
हा. काय रे? अरे साला तुने हाईटच तेवढी तुला तीन तोंड काय दिसणार आहे?
मग
अरे तोंड तीन समोर आहे आपल्याकडे तीन पाट आहे.
हा. आपल्याकडे पाठ आहे मग बोकड्या कुडी आहे
हा. साला पाट आणि बोकड्या नाही इंग्लिश मा सांगस.
मग हा.
अरे फ्रंट तिनं समोर आहे आपल्याकडे तिन्ही वाली बॅक आहे.
हा आपल्याकडे बॅट आहे मग ती नावाला बॉल कुडी आहे
हा. साला बॅट आणि बोल नाही.
मग?
अरे तोंड समोर आहे.
आपल्याकडे ग- मागली बाजू आहे.
बॅ. जाय ते मामाला गेले.
मालक हा हा बाई नमस्कार
हा.
हा नमस्कार नमस्कार.
आमचे मालक आले मालक
तुमचे मालक आले तुम्ही काय करू?
देखा हो. हा काय हो मी बायको आहे
काय हो?
मी काय करू
अरे ते म्हणा मी काय करू काय म्हणस?
हा.
तू माल देणारी आम्ही माल देणारा.
देणारी. देणारा.
मालक एवढा खारबाजी म्हणा मालिकासाठी कितला बी बोलायला प्रयत्न करा.
हा. हा.
आमना मालक अरे बोलावणी बोलावणी बोलाव नाही.
ए आमना मला बोलाव नाही
मी पण बोलणार नाही बोलणार नाही बोलणार नाही.
बापरे तू पण बोलणार नाही बोलणार नाही हा हो. तुम्ही बोलाव नाही
हा.
तुम्ही बोलाव नाही ते पण बोलाव नाही मग तुम्हाला संसा काय पाटील बोला चाला ना हो.
नाही. हा. अरे तू काय काम नाही?
हा हा.
खरं सांग. कितलं बी कर तू मला खाल्लाय.
हा. हा मग मी तुम्हाला खाल्ला आहे
मी कोणी?
मालक लवकर.
तू कोणी? कोण ना?
खाल्ला
मना आत खाल्ला.
हा.
मग तू बोलते मी बोलाव नाही.
बापरे मालक कोण आहे पैसा कोणले देणार आहे माल कोणले घेणार आहे मग मी कसाला बोलू
मी माले माले. मला बोलणं पडेल का? का ग?
का हो?
काल किती वाट पाहिली?
किती वाट पाहिली होती होती काल ती
का बरं आली नाही?
का बरं आली नाही होती?
का बरं आली नाही?
का बरं आली नाही तू?